मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेची अपडेट आज आपण बघणार आहोत, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे इकडे साक्षी आणि शिवानीचे व्हिडिओ अर्जुनने लावलेले असतात. तर साक्षी त्यामध्ये शिवानीला म्हणत असते की हे घे पैसे आणि तुझ्या आईचे जे काही विलाज करायचा तो कर, पण माझं काम पूर्ण झालं की तुला यापेक्षा जास्त दुप्पट पैसे देईन आणि हा तर फक्त ॲडव्हान्स आहे, असं म्हणत शि साक्षी ही शिवानीला ब्लॅकमेल करत असते आणि पैसे देत असते. तर सर्वांना विचार पडतो हा व्हिडिओ नेमका आला तरी कुठून आणि कुणी दिला. तर सायली म्हणत असते की हा व्हिडिओ खरंच मला माहिती नव्हता गं, हा या व्हिडिओबद्दल मला खरंच माहिती नव्हतं, असं सायलीही म्हणत असते. तर साक्षी साक्षी तर मात्र खूपच साक्षी तर मात्र खूपच वैतागते आणि साक्षी तर तोंड दाखवायच्या लायकीची सुद्धा राहत नाही. तर इकडे चैतन्य विचारत असतो हा व्हिडिओ तुम्हाला कुठून मिळाला? तर अर्जुन म्हणत असतो हा व्हिडिओ मला शिवानीने दिला आणि जे काही विचारायचं या व्हिडिओबद्दल तुम्ही ते शिवानीलाच विचारा. चैतन्य म्हणू लागतो हा व्हिडिओ कसा काय आला आणि आधीच कोणी कसा काढू शकतो? तर शिवानी म्हणू लागते की माझ्या मामाने मला आधीच सांगितलं होतं की साक्षी आणि महिपत या दोघांपासून सावध राहायचं. महिपत तर स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा जीवसुद्धा घेऊ शकतो. चैतन्य म्हणत असतो इथे जे लोक नाही आहेत त्याबद्दल इथे बोलायचं नसतं. चैतन्य म्हणत तर अर्जुन म्हणत असतो या सम या केसची त्यांचा संबंध, असं म्हणत दोघेजणही बोलू लागतात. तर जज साहेब हे दोघांनाही शांत करतात. अर्जुन हा शिवानीजवळ जातो तर शिवानी सांगू लागते की माझ्या मामाने मला आधी सांगितलं होतं यांच्यापासून दूर राहायचं म्हणून, हे लोक खूपच हुशार आहेत आणि माझ्या मावेस भावाने या यामधला व्हिडिओ काढला. हे सर्व काही ऐकून सायली ही अर्जुनकडे बघतच राहत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते, अर्जुन सर पुन्हा मी तुमच्या प्रेमात पडले. तर इकडे रविराजसुद्धा म्हणत असतोच खरंच हा ज्युनियर आहे आणि ज्युनियर खरंच तू तुझ्या हुशारीने माझं मन जिंकलंस, असं म्हणूनच र रविराज हे अर्जुनकडे. तर अर्जुन म्हणत असतो मी माझे सर्व काही पुरावे हे सिद्ध केले आणि ते पुराव्यासकट, आणि यामध्ये फक्त दोन तीन दिवसाचा फरक आहे आणि चैतन्य गडकरी यांना आता कळालं असेल माझे पुराव्यासहित सर्व काही सर्व काही पुरावे खरे आहेत म्हणून. तर चैतन्य हे अर् चैतन्य हा साक्षीकडे बघत असतो तर साक्षी ही नजर चोरत असते आणि अर्जुन म्हणत असतो की चैतन्य गडकरी यांची क्लायंट नेहमी कोर्टासमोर खोटंच बोलत आली आहे आणि त्यांच्याशी मला बोलायचं आहे, यांची परवानगी हवी. तर जज साहेब हे साक्षीला बोलवण्याचे बोल समोर बोलवतात. तर साक्षी खूपच घाबरलेली असते. साक्षी विचार करत असते हा हा अर्जुन आता नेमकं काय काय बोलणार आणि काय विचारणार? तर साक्षी समोर येते. अर्जुन म्हणत असतो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय बोलायचं आहे मिसेस साक्षी? तर साक्षी मात्र गपचूपपणे उभी असते. तर अर्जुन हा कोर्टाकडे विनंती करतो आणि बोलत असतो. अर्जुन हा कोर्टाकडे विनंती करतो आणि म्हणत असतो, साक्षी साक्षी शिकरेला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, कारण ती कोर्टामध्ये खोटं बोलली आणि खोटे पुरावे सिद्ध केले, त्यामुळे तिला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. साक्षीला मात्र अर्जुनचा खूपच राग येत असतो आणि साक्षी ही अर्जुनकडे रागानेच बघत असते. अर्जुन हा कोर्टाकडे विनंती करत असतो की साक्षीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, कारण साक्षी त्या पार्टीमध्ये नव्हती आणि तेव्हा कुठे होती? तर जास्तीत जास्त शक्यता याची आहे की साक्षी ही आश्रमातच होती आणि विलास यांचा खून हा साक्षीनेच केला असावा. तर अर्जुनच्या बोलण्यावर जज साहेब हे निर्णय घेतात आणि बोलू लागतात की साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल केली आणि जास्तीत जास्त खोटे पुरावे सिद्ध केले, त्यामुळे साक्षीला पन्नास हजाराचा दंड भरावा लागेल. आणि साक्षी शिकरे हे नेमकं त्या पार्टीच्या वेळेस नेमक्या कुठे होत्या हे त्यांनी सिद्ध करावं. असं करून कोर्ट हे साक्षीला दंड दंड भरण्यास सांगत असतो आणि साक्षीला जज साहेब तिथून निघून जातात. तर साक्षी रागारागाने तिची पर्स उचलले उचलते आणि तिथून निघून जाते. चैतन्य आणि अर्जुन हे दोघेजण एकमेकां दोघेजणे एकमेकांकडे बघून हसू लागतात. तर इकडे प्रिया म्हणू लागते नागराजला, बापरे साक्षीची तर आज वाटच लागली, म्हणजे साक्षीने हे खून केला हे सर्व काही सिद्ध जर झालं तर काय होईल? तर नागराज म्हणू लागतो, गप्प बस आणि आधी इथून चल. असं म्हणतच नागराज हा प्रियाला तिथून घेऊन जातो. सायली तर खूपच खुश असते आणि चैतन्य तर खरंच अर्जुनचं खरंच खूप कौतुक करत असतो आणि रविराजसुद्धा अर्जुनचं कौतुक करत असतो. आणि रविराज म्हणत असतो, मला तर वाटतं लवकरात लवकर या केसचा निकाल लागेल आणि हा तुझ्याकडूनच. तर सायली म्हणत असते की तुमचे आशीर्वाद आहेत ना सर? तर रविराज हो म्हणतो आणि तिथून निघून जातो. तर मधुभाऊ समोर येतात आणि अर्जुनला म्हणत असतात, खरंच जावई बापू, खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात, खरंच तुम्ही खूप हुशार आहात. तुमच्या या प्रयत्नामुळे तुमच्या या प्रयत्नामुळे साक्षीला नक्कीच शिक्षा होईल आणि तुम्ही जे काही करताय ना त्याच्यामुळे त्या प्रयत्नाला नक्कीच यश येईल. असं म्हणून मधुभाऊ हे.